युनिव्हर्सिटीमध्ये कालच गेलो होतो आम्ही, तिथे आम्हाला असं कळालं की आमचं ऍडमिशनच झालेलं नाही, आमचा PRN number सुद्धा जनरेट नाहीये.
तरी जवळजवळ 150 विद्यार्थी आहेत साई कॉलेज, एकाचही हॉल तिकीट आलेलं नाही. पूर्णपणे भोंगळ कारभार चाललेला आहे इथं. फीस घेतात, रिसिप्ट देत नाही.
आम्ही सगळे जितके स्टुडंट आहे ते सगळे टेन्शन आलेत ना की बाबा उद्या पेपर, आपण आज काय करायचं आणि आपल्याकडे आतापर्यंत हॉल तिकीट नाहीये.
गोलमाल है भाई सब गोलमाल है. तुम्ही सिनेमामध्ये पाहिलंच असाल की अनेक सिनेमांमध्ये असा गोलमाल दाखवला जाते, मात्र संभाजीनगरमध्ये खरीच गोलमाल आपल्याला पाहायला मिळते, कारण की विद्यार्थी गेले परीक्षेला आणि पाहतात तर काय कॉलेजच अस्तित्वात नाहीये. हाच प्रकार आहे छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा MIDC मध्ये असलेल्या कॉलेजचा. आणि आपण जर पाहिलं तर साई इन्स्टिट्यूट अँड मॅनेजमेंट जे कॉलेज आहे तिथे विद्यार्थी जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा त्यांना समजतं की आपण ज्या कॉलेजतर्फे परीक्षा देतोय ते कॉलेजच अस्तित्वात नाहीये. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमका प्रकार काय आहे आणि तुम्ही कसं काय हा आरोप करताय त्यांच्यावर?
झालं काय सर, एक्झॅक्टली काल आम्ही कॉलेजला गेलो होतो आणि कॉलेजला गेल्याच्या नंतर आम्ही बघितलं की आमच्या कॉलेजला कम्प्लिटली लॉक आहेत. आम्ही ट्राय केलं की सरांशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, जेणेकरून आम्हाला कुठल्या बाबा हॉल तिकीट बद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन भेटेल किंवा आमचं हॉल तिकीट आम्हाला कधी भेटणार आहे याची इन्फॉर्मेशन भेटेल, तर आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. बट सरचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स नाही. सर कोणाचाही कॉल रिसिव्ह करत नाही. इव्हन ते आम्हाला व्हॉट्सअपला वगैरे ऑनलाईन दिसत आहे. हो, आम्ही व्हॉट्सअप कॉल ट्राय करतो, आम्ही नॉर्मल कॉल ट्राय करतो. Not me, आम्ही सगळे जितके स्टुडंट आहे ते सगळे टेन्शन आलेत ना की बाबा उद्या पेपर, आपण आज काय करायचं आणि आपल्याकडे आतापर्यंत हॉल तिकीट नाहीये, then आपण कसं प्रोसेस करायच्या. तर त्यांचा कुठल्याही प्रकारचा कॉल नाही. नंतर आम्हाला एक मेसेज होतो ग्रुपवरती, त्यांना जेव्हा मल्टिपल्स कॉल केले तेव्हा मेसेज येतोय की बाबा 3:30 वाजे दरम्यान तुम्हाला तुमचं हॉल तिकीट भेटून जाईल. हा, तर त्याच्यानंतर सगळे मुलं एकदम शांत होते की बाबा भेटेल, एक होप असते की बाबा भेटून जाईल तुम्हाला तुमचं हॉल तिकीट. बट 3:30 नंतर पण आम्हाला कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स येत नाही. सेम टाइमला त्यांना परत खूप मल्टिपल कॉल जातात स्टुडंटकडनं आणि त्याच्यानंतर परत एक मेसेज येतो की बाबा थांबा थोडंसं, मी मीटिंगमध्ये आहेत, आमची मीटिंगमध्ये आहेत.
तिथले टीचर आम्हाला
हा, तर त्याच्यानंतर सेम ती गोष्ट होते. नंतर आम्ही ठरवतो की बाबा यांच्याकडनं काही आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही तर आपण युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन चेक करू, मे बी जर आपल्याला हॉल तिकीट भेटलं तर ठीक आहे. तर जेव्हा आपण हॉल तिकीटचा प्रयत्न करतोय तिथे भेटेल. आम्ही MKCLच्या डिपार्टमेंटला गेलो आणि ते सरांशी बोललो की सर आम्हाला आमचं ना आम्ही फीस भरली आहे, आम्हाला कॉलेजने एक रिसिप्ट दिली, त्या रिसिप्टच्या बेसवर तुम्ही चेक करा की आमचं हॉल तिकीट काय इश्यू झालंय. तिथे गेलो तर ते आम्हाला बोलले की तुम्ही कॉलेजचं कोणीतरी कॉर्डिनेटर सोबत घेऊन या तरच आम्ही तुमच्यासोबत बोलू शकतो. तुम्ही डायरेक्ट युनिव्हर्सिटीमध्ये येऊन आम्हाला विचारू शकत नाही की बाबा काय कुठे आमचं हॉल तिकीट वगैरे कसला प्रोसेस आहे ते आम्ही सांगू शकत नाही. त्याच वेळेस आम्ही सरांना कॉल करायचा प्रयत्न केला की बाबा सर आमचा कॉल रिसिव्ह जर केला तर आम्ही बोलणं करून देऊ, बट त्यांनी आमचा त्यावेळेस काही कॉल रिसिव्ह केला नाही. मग आम्ही तिथं बघितलं आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स भेटला आणि आम्ही ऑप्शनच नव्हतं काय आमच्याकडे.
बरं, तुम्ही इतक्या दिवस केलं काय, म्हणजे तुम्हाला आताच कसं काय कळलं की कॉलेज?
बरं ठीक आहे, आम्ही तसं जर बघितलं ना सर तर आम्ही लास्ट आम्ही काय केलं, आम्हाला ना बाकी ऑदरचे आमचे फ्रेंड्स आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ना टाइम टेबल आला. त्या टाइम टेबलवरून आम्ही काय केलं, सरांना सेंड केला, ते सरांना सेंड केला आणि म्हटलं सर की हा आपलाच टाइम टेबल आहे का, आम्हाला याबद्दल काहीतरी सांगा, ऍटलीस्ट जर असेल तर आपल्या ग्रुपवरती अपडेट करा. तर त्यांनी त्याच्या त्या मेसेजला पण आमच्या काही रिप्लाय दिला नाही आणि त्याचं काही प्रत्युत्तर आम्हाला दिलेलं नाही.
बरं, तुम्ही काही तक्रार वगैरे दिली का याच्या संबंधित काही?
सर यामध्ये आम्हाला थोडं पॉलिटिक्स दिसतंय, कारण आम्ही CET cell through admission घेतलेले आहे आणि CET sale ही एक अशी वेबसाईट आहे, ही गव्हर्नमेंट वेबसाईट आहे. याच्यामध्ये याच्या पहिले तर फ्रॉड नाही, ही सिक्युअर वेबसाईट आहे. त्याच्या थ्रू आमचे या कॉलेजला ऍडमिशन झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत रिलॅक्स होतो. आणि इथले जे फॅकल्टी आहे हे आम्हाला आतापर्यंत सांगायचे की टेन्शन घेऊ नका, कॉलेजच्या वेळेस तुम्हाला मेसेज करू, पण त्यांचा हॉल तिकीटसाठी पण मेसेज नाही आला आणि एक्झाम कधी त्याच्यासाठी पण मेसेज नाही आला. अपोजिट आम्हीच त्यांना कॉल करतोय आणि सांगतोय की आम्हीच त्यांना कॉल करून सांगतोय की सर एक्झाम कधी आहे, काय दुसऱ्या कॉलेजची एक्झाम चालू झालेली आहे.
बरं, तुम्ही एक्झामची फीस भरलेली आहे, तर मग आता पुढचं पावलं काय असणार आहे? कारण की फीस तर तुम्ही भरली, आता एक्झाम तुम्ही आता पुढे जाणार आहात का युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे?
फीज आम्ही पे केलेली आहे.
सर, ऍक्च्युली युनिव्हर्सिटीमध्ये कालच गेलो होतो आम्ही. तिथे आम्हाला असं कळालं की आमचं ऍडमिशनच झालेलं नाही, आमचा PRN number सुद्धा जनरेट नाहीये. आणि ते म्हणे कॉलेजच्या टीचरला किंवा कोणाला घेऊन या. कॉलेजच्या सरांना आम्ही कॉल केला, ते कॉल रिसिव्ह नाही करत आहे. आम्ही त्यांना टेक्स्ट मेसेज केला, तेव्हा त्यांनी आम्हाला एक जाधव सर म्हणून फॅकल्टी तिथली, त्यांनी आम्हाला जे फाउंडर आहे, जे कॉलेजचे चेअरमन आहे, त्यांचा AK जाधवचा नंबर दिला. ते त्यांचा सुद्धा कॉल रिसिव्ह करत नाही, ते पण त्यांना कॉल केला तर.
आपण पाहिलं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची हे फसवणूक झालेली आहे. तर कॉलेज फ्रॉड आहे का सिस्टीम फ्रॉड आहे?
नाही, हे कॉलेजात प्रत्येक वेळेस फ्रॉड करतं, कॉलेजात फ्रॉड आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा सेमिस्टरची एक्झाम येते तेव्हा तेव्हा हे कॉलेजवाले विद्यार्थ्यांकडून पैसे उकळण्याचं काम करते. काय काय तर म्हणते तुमची अटेंडन्स कंप्लीट नाही, द्या आम्हाला 10-10 हजार रुपये. कधी म्हणते मग ते झालं, त्याच्यानंतर डबल पुढच्या सेमला डबल ते म्हणते आता डबल तुमची अटेंडन्स कमी, आता डबल 7,500 7,500 7,500 रुपये भरा. हे गरीब विद्यार्थ्यांनी एवढे कुठून भरायचे पैसे? लोक हे विद्यार्थी, गरीब विद्यार्थी आपले सगळे फाशी घ्यायला काल निघले होते. त्यांच्याकडे गेलो तर समजून सांगितलं असं काही करू नका. सर लोकांना काल बोलायला गेलो, 15 विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट त्यांनी अटकून ठेवले. ते हॉल तिकीट द्यायला नाही, काही नाही, म्हणजे 7,500 रुपये भरत तेव्हाच हॉल तिकीट आम्ही देऊ.
बरं, किती विद्यार्थी आहेत टोटल तुमच्या सोबत?
आमचे तरी जवळजवळ 150 विद्यार्थी आहेत साई कॉलेज. एकाचही हॉल तिकीट आलेलं नाही. पूर्णपणे भोंगळ कारभार चाललेला आहे इथं. फीस घेतात, रिसिप्ट देत नाही. फीस पण कधी पत्नीच्या नावावर, कधी स्वतःच्या नावावर अकाउंटला फीस घेतात, त्याची एकही रिसिप्ट देत नाही.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आता प्रश्न पडलाय की इतक्या दिवस आम्ही ह्या सगळ्या प्रकारामध्ये फीस भरली, सगळंच भरले, पण आम्हाला आता पुढचं भविष्य काय, आता या मुलांचं भविष्य काय पुढचं, कारण त्यांनी फीस भरली, एक्झामचा
सगळ्या गोष्टी केल्यात. आता आम्ही इथून विद्यार्थ्यांना विद्यापीठात घेऊन जायचा प्रयत्न करतो आहोत. विद्यापीठात जे इन्चार्ज आहेत त्यांना विचारणार आहोत की नेमकं तुम्ही कोणत्या अध्यक्षतेखाली यांना तुमचं कॉलेज चालवण्याची परमिशन दिली, कारण की विद्यापीठाच्या नावाखाली हे लोक फ्रॉड सर कॉलेज चालवतात, विद्यार्थ्यांच्याकडनं पैसे घेतात विद्यापीठाच्या नावाखाली. विद्यापीठाच्या कोणत्या माणसांनी यांना परमिशन दिली, कुठून पैसे घेतले, कोणी काय केलं, त्या गोष्टी आम्हाला कळायला पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांचे जे उद्यावर आलेले पेपर आहेत ते उद्याचे पेपर त्यांचे घेण्यात आले पाहिजे, पुढच्या पेपरचं नुकसान त्यांचं झालं नाही पाहिजे. हे आमची मागणी सर्वस्व राहणार आहे.
बरं, आता तुम्ही पोलिसांचं काय म्हणणं आहे याच्या संबंधित?
पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या वरिष्ठांसोबत चर्चा करून याच्यावर डिसिजन घेऊ, सगळ्या गोष्टी मान्य करून आम्ही एकदा चौकशी करून मग त्याच्यावर पुढे उत्तर देऊ. काही
तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का अशा या दिवसात?
कॉलेज प्रशासनाचे की पोलीस स्टेशन?
कॉलेज प्रशासन आणि
कॉलेज प्रशासन कालपर्यंत सगळे ठिकाणावर होते. काल फार्मसीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न होत असेल, काल आम्ही तिथे जाऊन फार्मसीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळवून दिले, पण आज एमसीएच्या विद्यार्थ्यांचा असा अचानक वेळेवर प्रश्न निवडला, कारण की एमसीएच्या विद्यार्थ्यांना माहितीच नाही की आमचे पेपर आहेत, कारण की सगळ्या ग्रुपला मेसेज गेले पण आमच्या ग्रुपला मेसेज काय गेले नाही. या हेतूने विद्यार्थी कॉलेजला गेले असताना त्यांना कळालं की आज आपले 10 वाजता पेपर आहे, तर आमचे हॉल तिकीट झाले नाही, तर आमचा PRN generate नाही विद्यापीठामध्ये.
आपण जर पाहिलं तर आज पेपर आहे हे समजतंय, मात्र हॉल तिकीट आले नाही आणि ते कॉलेज फ्रॉड आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत. फीस भरली आहे, सगळं भरले, पण कॉलेजच फ्रॉड आहे, कॉलेजच नाही अस्तित्वात तुमचं.
आमच्या कॉलेजवाल्यांनी आमच्यासोबत खूप मोठा फ्रॉड केला आहे. आमचं ॲडमिशन हे MCET जे CET through झालं आहे, CET sale through आमचं ॲडमिशन झालं आहे, पण CET सेलवर आम्ही ट्रस्ट ठेवून इथं ॲडमिशन घेतलं होतं. आम्ही स्वतःहून इथं ॲडमिशन घेतलेलं नाही आहे. तर आता ही पूर्णपणे जबाबदारी CET sale आणि युनिव्हर्सिटीची राहील. आमचा आजचा पेपर तर ऑलमोस्ट गेला आहे, 10 वाजता पेपर होता, आमचा पेपर गेला आहे. आता पुढचे पेपर कशावर डिपेंड आहेत आता ते युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन समजेल.
काय भावना काय म्हणजे आता काय वाटतंय, तुमच्या भावना काय आहेत आता? कारण की वर्षभर तुम्ही मेहनत घेतली असेल असं पेपर न होणं.
आमचं एक वर्ष वाया जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि मेन म्हणजे आम्ही IT डिपार्टमेंटमधले आहे, तर आम्हाला जेव्हा MNC मध्ये जेव्हा जॉब लागेल ना, तर MNC मध्ये आम्हाला एकही बॅकलॉग लागत नाही. त्याच्यामुळे तो एक आमचा पॉईंट एक मायनस पॉईंटमध्ये जाऊ लागलोय आम्ही. आणि जर आमचं वर्ष कॅन्सल झालं तर त्या गोष्टी खूप मोठ्या मध्ये.
मग आता कसं करायचं?
श्री साई इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट हे कॉलेज आहे.
मी सध्या छत्रपती संभाजीनगरमधील त्याच कॉलेज समोर आहे ज्या कॉलेजने विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. त्या कॉलेजचं नाव आहे Shri Sai institute of technology. या कॉलेजमध्येच अनेक विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभर फीस भरली, कॉलेजने अनेक कारणास्तव त्यांच्याकडून फीस घेतली आणि हा प्रकार घडवला आहे. आपण जर पाहिलं तर ह्या कॉलेजचे जे संस्थापक आहेत डॉ JK Jadhav, जे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि सहसचिव म्हणून विक्रांत जाधव आहेत. विद्यार्थ्यांसोबत जेव्हा आम्ही संवाद साधत होतो तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की याआधीही अनेकांकडून या तक्रारी सातत्याने या कॉलेजबाबत येत आहेत आणि याआधी असे प्रकार या कॉलेजकडून झालेले आहेत, मात्र विद्यापीठाकडून कुठेही याची खबरदारी म्हणून त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. खरं म्हणजे तर विद्यार्थ्यांकडून असाही आरोप करण्यात येत आहे की याच्या मागे राजकीय लोकांचा पाठिंबा असल्यामुळे या कॉलेजचं विद्यापीठ आणि प्रशासन कोणतीही कारवाई या कॉलेजवर करत नाही. पण सातत्याने विद्यार्थ्यांची अशी फसवणूक होणं म्हणजे त्यांच्या भविष्याचा प्रश्नही आपल्याला पाहायला मिळतो. कारण की याच कॉलेजमधले जे 100च्या वर विद्यार्थी आहेत त्यांची ही फसवणूक झालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी आता आम्ही परीक्षेत दिले नाही, आमचा बॅकलॉग लागेल आणि बॅकलॉग लागलं तर मग आमची जी पुढची शिक्षण पद्धती आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे बदल होईल, आमच्या भविष्याबाबतही आम्हाला चिंता वाटते असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. मात्र अनेक विद्यार्थ्यांची इथे फसवणूक झालेली आहे. पैसे घेतले, फीस घेतली, मात्र जेव्हा हे हॉल तिकीट घ्यायला आले तेव्हा कळलं की आपलं ऍडमिशनच झालेलं नाही. यांनी विद्यापीठात मराठवाडा विद्यापीठामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा याबाबत तक्रार देण्यासाठी गेले, पण विद्यापीठाने तक्रार घेण्यास नकार दिला, कारण की तुमचे ऍडमिशनच आमच्याकडे आले नाही, त्यामुळे आम्ही हॉल तिकीट कसं द्यावं असं प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र आता विद्यार्थ्यांनी करावं काय, कारण की आज पेपर आहे आणि आज पेपर त्यांचा गेलेला आहे, मात्र हॉल तिकीट नाही, ऍडमिशन नाही, त्यांचं एक वर्ष वाया जाईल. एवढंच नव्हे तर वर्षभराची मेहनत आहे त्यांची वाया गेलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता प्रशासनाने आणि विद्यापीठ मॅनेजमेंट याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि याच्यात जे काही दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करणं ही महत्त्वाचं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.